बिहार राज्यातील मतदार अधिकार यात्रेच्या वेळी दरभंगा या ठिकाणी झालेल्या कार्यक्रमांमध्ये काँग्रेसचे नेते राहुल गांधी आणि तेजस्वी यादव यांच्या उपस्थितीत काँग्रेसच्या एका पदाधिकाऱ्याने भारताचे पंतप्रधान विश्वगुरू नरेंद्रजी मोदी यांच्या दिवंगत आईबद्दल अपमानकारक विलग्ना केली, शिवेगाळ केली. हा प्रकार अत्यंत दुर्दैवी, लाजिरवाणा आणि समाजातील सौजन्य परंपरा व सुसंस्कृत वर्तणुकीला धक्का लावणारा आहे. त्यामुळे या पदाधिकाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी विश्व हिंदू परिषद, मातृशक्ती, बजरंग दल, भारतीय जनता पार्टी आणि विविध हिंदू संघटनांनी केलेली आहे.
राम, जय जय श्रीराम. आज अत्यंत खेदाची बाब, दुःखद बाब यासाठी आपण इथे एकत्र जमलेलो आहेत. संपूर्ण देशाचे आशास्थान, प्रेरणास्थान narendra modi यांच्या आईबद्दल अर्वाच्य बोलून narendra modi यांच्या आईंना शिवीगाळ केली आहे जाहीर स्टेजवर. याचा हा निषेध विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, दुर्गा वाहिनी, मातृशक्ति यांच्या वतीने आम्ही इथं जाहीर त्यांचा निषेध करत आहोत. विश्व हिंदू परिषद यातील प्रमुख आयाम मातृशक्ती, भारत माता, आणि या मातेचा अपमान जाहीरपणे आणि उघडपणे शिवीगाळ करून होत असेल, या देशातील एकशे चाळीस करोड जनता हे, हे सहन करणार नाही. या देशातच नाही तर संपूर्ण जगामध्ये ज्यांनी आपला भारताचा तिरंगा झेंडा उंचावला असे नरेंद्रभाई मोदी यांच्या आईला शिवीगाळ केली जाते, हे काँग्रेसचं अत्यंत निंदनीय कृत्य आहे. याचा निषेध सर्वांनीच केला पाहिजे. आई प्रत्येकाला आहे, तुम्हाला आहे, मला आहे, मोदी साहेबांनाही आहे. आज त्यांची आई दिवंगत झाली आहे आणि दिवंगत झालेल्या आईबद्दल सुद्धा हे काँग्रेसवाले शिवीगाळ करत असतील जाहीर सभेमध्ये, तर प्रत्येक नागरिकांचं कर्तव्य आहे, एक पंतप्रधानांची आई, भारत मातेची आई, हिच्याबद्दल शिवीगाळ केलेली कदापि सहन केली जाणार नाही. शासन कुणाचंही असू द्या, आई ही आईच असते. आणि आम्ही आज स्टेजवर आणि आम्ही आज या रस्त्यावर उतरलेलो आहोत, ते कोणता पक्ष किंवा कोणतेही राजकारण घेऊन इथे आलेलं नाही. आई ह्या विषयावरच विश्व हिंदू परिषदेने हा विषय घेतलेला आहे. कोणाच्या आई आईवर घसरून शिवीगाळ करत असतील तर हे या अगोदरही कधी आम्ही सहन केलेलं नाही आणि यापुढेही सहन करणार नाहीत.
नरेंद्रभाई मोदी यांच्या आईला शिवीगाळ केलेली आहे, हे अत्यंत निंदनीय आहे. याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध.
श्रीराम, जय जय श्रीराम. आज अ, कोणताही पक्ष असू दे, जशी आपली आई असते, आईच्या जन्मी अ, तुम्ही अ, पोटी जन्म घेता आणि एका स्त्रीवर वारंवार अ, तुम्ही अपशब्द बोलता, हे खूप अ, निंदनीय आहे. आणि अशा कोणत्याही पक्षातल्या आज आपले narendra modi साहेब आहेत, त्यांच्या आईवर अ, म- पक्षाने एका त्यांच्या स्टेजवरती अ, जे अपशब्द बोललेले आहे हे खरंच खूप निंदनीय आहे आणि त्याचा आम्ही जाहीर निषेध करतोय. मातृशक्ती असू दे, आमची दुर्गा वाहिनी असू दे, अ, अ, व विश्व हिंदू परिषदेच्या अ, सर्व टीम कडून व बजरंग दल हा याच्याकडून आम्ही आज जाहीर निषेध करतोय.
भारत माता की, भारत माता की. भारतीय संस्कृतीमध्ये आईला अनन्यसाधारण महत्व आहे. आपण आपल्या देवतांना सुद्धा आई म्हणतो, आपल्या आईला आपण शक्ती म्हणतो. असे असतानाही काँग्रेसचे महत्वाचे नेते ज्या स्टेजवर होते त्या बिहारमधल्या सभेमध्ये एका वक्त्यानं आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या आई शब्द आईबद्दल अपशब्द वापरले, याचा मी निषेध करतो. त्या सभेच्या स्टेजमध्ये ज्यांचे पणजोबा, ज्यांची आजी, ज्यांचे वडील पंतप्रधान राहिलेले आहेत असे राहुल गांधी उपस्थित होते. त्यांनीही याकडे जाणून बुजून कानाडोळा केलेला आहे, याचा आम्ही निषेध करतो. त्याचप्रमाणे ज्या व्यक्तीने हे अपशब्द वापरले त्या व्यक्तीवर आणि त्या सभेत उपस्थित असणाऱ्या सर्वांच्यावर कारवाई करावी अशी आम्ही शासनाकडे मागणी करतो. भारत माता की.
जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र. आताच दादांनी सांगितल्याप्रमाणे मोदीजींच्या मातेवरती अशा प्रकारचा त्यांच्याबद्दल जो घाणेरडा उच्चार केला गेलेला आहे त्याचा आम्ही निषेध करत आहोत. विश्व हिंदू परिषद, दुर्गा वाहिनी, मातृशक्ती, बजरंग दल यांच्या वतीने हा निषेध नोंदवला जात आहे. खरंच खूप वाईट व्यवस्थ परिस्थिती आहे की अशा प्रकारचा उच्चार ते करतायत. याचाच अर्थ त्यांना स्वतःची आई बहीण आहे का नाही हे आधी त्यांनी तपासावं आणि मग मोदीजी, आज मोदीजींमुळं काय भारताची, आज भारत देश हा जगामध्ये सगळ्यात वरच्या स्थानावरती जाण्याचा प्रयत्न करत असताना आणि मोदीजींनी ज्या प्रकारे भारताची सुव्यवस्था लावलेली आहे त्याच त्याच्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे पाचशे वर्ष गुलामगिरी सहन सहन करत असताना राम मंदिराची उभारणी त्यांनी पूर्ण नव्याने केली आणि अशा व्यक्तीच्या आईवरती आज एवढ्या घाणेरड्या प्रकारचे शब्द किंवा वक्तव्य केलं जातंय, याची आज खूप मोठी शोकांतिका आहे की काँग्रेस सरकारने याचा खरंच एकदा विचार करावा. निषेध नोंदवला जात आहे, त्यानंतर कडक कारवाईची मागणी सुद्धा आम्ही करणार आहोत. जय श्रीराम.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.